महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून अभूतपूर्व संख्येने, प्रचंड उत्साहाने आणि उद्याचं सारं महाराष्ट्राचं भवितव्य घडवण्यासाठी ज्यांनी दमदारपणाने पावलं टाकण्याचा निर्णय घेतला, अशा आपल्या सर्वांचे राष्ट्रीय नेते, राज्याचे तडफदार उपमुख्यमंत्री आदरणीय नामदार अजितदादा पवार, राष्ट्रीय नेते आणि कार्याध्यक्ष प्रफुल्लभाई पटेल, आम्हा सर्वांचेच मार्गदर्शक भुजबळ साहेब, आदरणीय रामराजे नाईक निंबाळकर, दिलीपरावजी वळसे पाटील, विधानसभेचे उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ, हसनजी मुश्रीफ, मंत्रिमंडळातील सर्वच ज्येष्ठ मंत्री, विधिमंडळातील आमचे सर्व सन्माननीय सहकारी, महिलांच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर, माजी खासदार, माजी आमदार, प्रदेश पदाधिकारी, विविध जिल्ह्याचे उपस्थित असलेले जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष, तालुका विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष, पत्रकार मित्र, वाहिन्यांचे प्रतिनिधी आणि प्रचंड उत्साहाच्या वातावरणामध्ये जमलेल्या माझ्या तमाम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्ते, बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो, आदरणीय भुजबळ साहेबांनी, रुपालीताईंनी, धनंजयजींनी आपल्या सर्वांच्या समोर भूमिका या ठिकाणी विशद केली. राजकारणामध्ये वावरत असताना काही कालखंड असे येत असतात, काही निर्णय करण्याची स्थिती त्यावेळेला निर्माण होत असते. उद्याचं भवितव्य सामान्य कार्यकर्ता तो झगडत आला, संघर्ष करत आला, त्याच्या पाठीमागे ताकद येण्याची, निर्णय घेण्याची एक निर्णायक क्षण ज्यावेळेला येत असतो, मला असं वाटतं अजितदादा तुम्ही अत्यंत योग्य वेळी हा निर्णय घेण्याची तत्परता दाखवली. म्हणून जमलेल्या तमाम माझ्या सहकाऱ्यांच्या वतीने तुमचे सुरुवातीलाच मी मनापासून अभिनंदन आणि आभार या निमित्ताने मी मांडू इच्छितो. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये प्रफुल्लभाई, एकच वादा अजितदादा एका दिवसामध्ये निर्माण झालेले वाक्य असू शकत नाही. दीर्घकाळ प्रदीर्घ मेहनत, प्रचंड पद्धतीची कार्यकर्त्यांच्या जवळ संवाद करण्याची हातोटी आणि विलक्षण पद्धतीचा प्रशासनाच्या वरती असलेला त्यांचा वकूब, याच्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये गेले 25 वर्ष एक वेगळं स्थान त्यांनी निर्माण केलं. आजही आपण पाहतो, कुठलीही वाहिनी असो, कुठलाही प्रसंग असो, वर्तमानपत्र असो, प्रतिनिधी असो, अजितदादा निघाले, अजितदादा थांबले, अजितदादा इथे गेले. 2 दिवस कार्यक्रम जर काय रहित झाले आजारपणाच्यामुळे, तर राष्ट्रीय बातमी दुसऱ्या कोणा नेत्याची होत नाही, ती बातमी होते आमचे नेते आदरणीय अजितदादांची त्या ठिकाणी होते. हे त्यांच्या कर्तबगारीचं एक तऱ्हेचं फलित असं जर का काय म्हटलं ते काय मी चुकीचं ठरू शकणार नाही. महाराष्ट्रातल्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये एक तऱ्हेची खतखत होते.
वेगवेगळ्या राजकारणाच्या बाबतीमध्ये या ठिकाणी मी काय अधिक भाष्य करणार नाही, पण आज आपल्याला निश्चितपणे जाणवत आहे की कालखंड असा काही ज्यावेळेला येतो त्याला कार्यकर्त्याच्या निर्भरतेची, त्याच्या आत्मविश्वासाची, त्याच्या उद्याच्या भवितव्याचा विचार करण्याची वेळ नेत्याच्या वरती कधी ना कधी येत असते. धनंजय, तुम्ही सांगितली ती वस्तुस्थिती खरी आहे. धनंजय, तुम्ही सांगितली ती वस्तुस्थिती खरी आहे. या गोष्टीचा मी अनेक वेळेला साक्षीदार आहे. हे सगळं काय घडत असताना आणि सारे काय अपमान गिळून अजितदादांनी पक्षाची संघटना मजबूत करण्याचं अभूतपूर्व काम या महाराष्ट्रामध्ये केवळ आणि केवळ अजितदादांनी केलंय. त्याचा आज आवर्जून उल्लेख या निमित्ताने मी करू इच्छित आहे. 2004 सालामध्ये आम्हाला विलक्षण पैचं मताधिक्य मिळालं. 99 सालामध्ये आम्ही 56 वरती अवलंबून राहिलो होतो. पण दादा, त्यावेळच्या सर्व सहकाऱ्यांनी प्रचंड पैसा मेहनत त्यावेळेला घेतली. साहेबांचे आशीर्वाद आम्हाला सर्वांना त्या ठिकाणी मिळाले. ज्यांना ज्यांना जबाबदारी दिली त्यांनी नेकीने त्या ठिकाणी पार पाडण्याचा प्रयत्न केला. कदाचित सर्वांनीच पार पाडली असेल असं नाही, काहींनी पार पाडली, काहींनी आपल्या मतदारसंघापुरता सीमितच काम केलं. सर्वांना जर काय त्या पद्धतीची ताकद जर का मिळाली असेल आणि सर्वांनी जर का त्या पद्धतीचं काम करण्याचा प्रयत्न केला असता तर महाराष्ट्रामध्ये 100पेक्षा जास्त जागा नव्हेच तर महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादीच्या ताकदीचा मुख्यमंत्री कधीच बनू शकला असता. पण काहींनी अंग सावरून काम केलं. अजितदादा बेधडकपणाने त्या ठिकाणी काम करत आले. विरोधकांना अंगावर घेण्याची भूमिका अजितदादांनी घेतली. अनेक वेळा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटत आलं की अजितदादा हा संघर्ष कशासाठी करताय, कशाला एवढ्या सगळ्या विरोधकांना त्या अंगावरती घेण्याचा प्रयत्न करतायत राजकीयदृष्ट्या. पण अजितदादांच्या मनामध्ये एक बेडरपणा त्या ठिकाणी होता की जर का मी राज्याच्या सत्तेवरती बसलो असेल तर ज्या कार्यकर्त्यांच्यामुळे मी सत्तेवरती बसलोय त्या कार्यकर्त्याला ताकद आणि शक्ती मिळालीच पाहिजे. ही मनस्वीपणाची भूमिका दाखवणारा एकमेव नेता, त्याचं नाव आहे अजित पवार. त्याचा आज आवर्जून उल्लेख या निमित्ताने मी करू इच्छित आहे. आज आपण सर्वांनी मिळून या ठिकाणी या निमित्ताने निर्णय घेतला. उद्याचं भवितव्य देशभरामध्ये ज्या वेळेला राजकीय स्थिती असते त्याची होत असते, राज्यामध्ये अस्थिरतेचं वातावरण ज्यावेळेला मोठ्या प्रमाणात निर्माण होत असतं त्याला त्याला स्थिरता देण्याची दूरगामी दृष्टी त्या ठिकाणी घ्यावी लागत असते. काही वेळेला काही निर्णय कार्यकर्त्यांच्यासाठी, जनतेच्यासाठी उद्याचा महाराष्ट्र अधिक अधोरेखित करण्याच्या भूमिकेतून त्याला घ्यावं लागत असतं आणि ती घेण्याची तत्परता दाखवल्याच्या नंतर अनेक वेळेला याच गोष्टीची भूमिका आपल्याला सर्वांना स्वीकारावी लागत असते. आज इतक्या अभूतपूर्व संख्येने आपण या ठिकाणी आलात, सर्वांशी काय संपर्क होऊ शकला नाही, पण प्रफुल्लभाई मला या गोष्टीचा अभिमान वाटतोय की राज्यातल्या 70 ते 75% अधिकृत पदाधिकाऱ्यांचा पाठिंबा आज समोर बसलेल्या सर्व कार्यकर्त्यांनी या निमित्ताने दाखवलेला आहे. अनेक जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष या ठिकाणी आलेत आणि ज्यांनी ज्यांनी आयुष्यभरामध्ये पक्षाची ताकद वाढवण्याचा प्रयत्न केला त्यांना 2 दिवसामध्ये पदावर बाहेर काढण्याचा भूमिका निर्णायक पद्धती त्या ठिकाणी घेतली गेली. मला हे कळू शकलं नाही.
पण शेवटी त्याच्या पलीकडे ज्याला विश्वास असतो, त्याच्या पलीकडे ज्याला कार्यकर्त्याच्या पाठीमागे ताकद आणि संघर्षाच्या माध्यमातून उभी करण्याची भूमिका घ्यावी लागत असते, तो निर्णय घेण्याची क्षमता अजितदादा तुम्ही या ठिकाणी निश्चितपणे दाखवली. अनेक वेळा वर्तमानपत्रातून आपल्या भूमिकेच्या बाबतीमध्ये प्रश्नचिन्ह निर्माण केलं गेलं आणि सारं काय खापर केवळ आणि केवळ त्याचा उल्लेख रुपालीताईंनी आणि धनंजयंनी या ठिकाणी केला, भुजबळ साहेबांनी केला, सर्व काही दोष तुमच्या माथ्यावरती राहण्याचा प्रयत्न केला गेला, पण तुम्ही त्याच्याबद्दलची कुठली भावना मनामध्ये न बाळगता कार्यकर्त्याच्या पाठीमागे ताकद आणि शक्ती उभी केली. होय, आम्हाला विश्वास आहे. आमची असलेली सामाजिक क्षमता त्याचा उल्लेख भुजबळ साहेबांनी या ठिकाणी केला, ती तसूभरी काही ती कमी होण्याचं काही कारण नाही. नाहीतरी 2019 सालामध्ये ज्यावेळेला आम्ही शिवसेनेबरोबर गेलो सरकारमध्ये, त्याच वेळेला या साऱ्या गोष्टी त्या ठिकाणी पलीकडे गेलेल्या आहेत. वेगवेगळ्या राज्यातली राजकीय स्थिती आपण पाहिली, मग ती पश्चिम बंगालमध्ये असेल, ओरिसाची असेल, बिहारमधली असेल, तामिळनाडूची असेल, शेजारच्या आंध्रची असेल, पलीकडच्या त्या ठिकाणी नव्याने निर्माण झालेल्या तेलंगणाची असेल, अशा वेगवेगळ्या ठिकाणच्या राज्य देश पातळीवरच्या नेत्यांनी, अगदी उत्तर प्रदेशमधल्या सुद्धा नेत्यांनी वेगवेगळी राजकीय भूमिका घेतलेली सुद्धा आपल्याला अनुभवायला मिळू शकेल. एकच निर्णय आता आपण करूया. उद्याचा भवितव्य राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता अधिक मजबूत करण्याच्या दृष्टिकोनातून आपल्याला सर्वांना मिळून त्या ठिकाणी यशस्वीपणाने वाटचाल करायची आहे. आपण सारेजण दादांचं भाषण ऐकण्यासाठी या ठिकाणी उत्सुक आहात. मी आपल्याला सर्वांना या निमित्ताने विनंती करतो आहे की 30 तारखेला आम्ही सर्वजण एकत्रितपणाने बसलो, सर्व सहकारी बसलो, केवळ विधिमंडळ आणि लोकसभा पुरता सीमित नव्हे तर महाराष्ट्रातील आम्ही सर्व सहकारी बसलो आणि अजितदादांना त्या ठिकाणी राष्ट्रीय नेते म्हणून आम्ही केलंय. मी आज तुम्हाला विनंती करतो आहे की जमलेल्या सर्व जनसमुदायाला अजितदादांना राष्ट्रीय नेते म्हणून नेमण्याची जी काय भूमिका घेतली त्याला हात उंचावून आपण त्या ठिकाणी पाठिंबा दर्शवावा, एवढी नम्रतापूर्वक विनंती आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी मी करू इच्छितो आहे. आणि मला विश्वास वाटतो आहे की उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये अजितदादाच्या प्रगल्भ नेतृत्वाखाली, त्यांच्या धुरंधर नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची गौरवशाली वाटचाल यथार्थपणे त्या ठिकाणी पार पडली जाईल, एवढा विश्वास व्यक्त करतो. आपल्या सर्वांच्या अंतःकरणापासून आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी, जय भीम और अल्लाह हाफिज.